आपल्याला सर्वांना कल्पना आहे, जे काय अगोदर चर्चा होती त्याला आज पूर्णविराम मिळालेला आहे. <clears throat> तसं पूर्णविराम परवा आमची मिटिंग झाली, दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री साहेब होते, आम्ही सगळेजण काल रविशेठ पाटील, धैर्यशील दादा हे त्यांची काही नेते मंडळी आणि साहेब होते. तर त्यामुळे पहिली येतं आमचं तिकडे तिथे व्यवस्थित मनोमिलन झालं. मी काल स्वतः आमची पक्षाची मिटिंग घेऊन आमच्या विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना संदेश दिला आणि आजची मिटिंग या ठिकाणी निर्विघ्नपणे पार पाडलेली आहे. तसंच मतदान ही तटकरे साहेबांना निर्विघ्नपणे पार पडून मोठ्या फरकाने, मी मगाशी सांगितलं जे टॉप टेन मध्ये जे काय असतील त्याच्यामध्ये तटकरे साहेबांचा नंबर असेल तेही आम्ही असं की मी पाच वर्ष हा महायुतीचा खासदार म्हणून काम करणार आहे आणि आता तुम्ही ज्या तडपेने आम्ही काम काम कराल त्याच्या डबल तडपेने ते येणाऱ्या पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीला ते करतील असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. त्यामुळे आमचा त्यांच्यावरती विश्वास आहे.